त्यानंतर राजांनी सांगितलं की राजे, राजे, तुम्ही अपयश आले ना तरी मागं वळून बघू नका. राजे, अपयशानं खचून जाऊ नका. आपण बघतो की राजे प्रत्येक लढाई जिंकलेत. राजांनी अफजल खानाची लढाई जिंकली आहे, शाहिस्ते खानाची जिंकली आहे, आग्र्याची सुद्धा ती एक लढाईच होती, ती सुद्धा राजांनी जिंकली. पण राजांना पुरंदरचा तह करावा लागला. राजांना 23 किल्ले द्यावे लागले. आता 23 किल्ले त्यावेळेस काय सोपी गोष्ट नव्हती. मावळ्यांचा एक एक रक्ताचा थेंब सांडून एक एक घावाचं मोल खऱ्या अर्थानं त्या किल्ल्यांना लागलेलं होतं आणि ते 23च्या 23 किल्ले देणं, खरं तर राजांना त्यावेळेस वाटलं असेल ना की आता बस झालं, माझ्या मावळ्यांचं रक्त खर्ची पडायला लागलं, माझ्या मावळ्यांनी लढलेले हे किल्ले मला परत द्यावे लागले, म्हणजे फार मोठं अपयश आहे. नाही, मला आता इथून पुढे एकही लढाई करायची नाही, हे स्वराज्य बास. वाटलं असेल ना राजांना, पण नाही, राजे अपयशाने खचून गेले नाहीत. राजांनी पुन्हा एकदा उभारी घेतली. आग्र्यावरून बादशहाच्या भेटीवरून वापस आल्यानंतर राजांनी परत एकदा ते 23 किल्ले मिळवले. म्हणजे राजे अपयशानं खचून गेले नाहीत. पण आज आपण बघतो की आपल्याला मार्क कमी पडले, म्हणजे काही हुशार मुलं असतात, आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याला मार्क्स पडतील, पण ऐन वेळेला काहीतरी घोळ होतो आणि आपल्याला मार्क्स कमी पडतात. मग आपल्या मनात विचार येतो की नाही यार, आता आपल्याकडनं नाही होऊ शकत, आपल्याकडनं ही एक्झाम क्रॅक होऊ शकत नाही, आपल्याला काही आपण जॉबसाठी अप्लाय करू शकत नाही किंवा आपण आपल्या क्षेत्रामध्ये आता काही पुढे जाऊ शकत नाही असं आपल्याला वाटतं. आपण अनेक बातम्याही ऐकतो की कोटा, राजस्थानमधील कोटा या ठिकाणी अनेक विद्यार्थी आत्महत्या करतात किंवा महाराष्ट्रातही अनेक मार्क्स कमी पडल्यामुळे अनेक मुलं मुली सुसाईड करतात. पण खरं तर मला एक गोष्ट म्हणावीशी वाटते की वक्त मिलता है जिंदगी बदलने के लिए, वक्त सभी को मिलता है जिंदगी बदलने के लिए, लेकिन ये जिंदगी तो दोबारा नहीं मिलती ना वक्त बदलने के लिए. अनेक विचार येतात की आता माझं काही खरं नाही, म्हणजे मला मार्क्स माझे वाढू शकत नाही. पण नाही, आपण प्रयत्न केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत. खरं तर हरिवंशराय बच्चन यांची फार सुंदर कविता आहे, त्यांची एक फार सुंदर कविता आहे की जीवन में एक सितारा था, माना वो बेहद प्यारा था. म्हणजे हे खरं तर यशाला उद्देशून म्हटलेलं आहे, त्यामुळे ते लक्षात घ्यावं. जीवन में एक सितारा था, माना वो बेहद प्यारा था, तो डूब गया तो डूब गया. अरे अंबर के आनंद को देखो, कितने इसके प्यारे छूटे, कितने इसके तारे टूटे, जो टूट गया वो फिर कहाँ मिले, जो बीत गया सो बीत गया. जे झालं ते जाऊ द्यायचं, अपयशातून शिकायचं. आपला अभ्यास कमी पडलाय ना, परत एकदा अभ्यास करायचा, परत एकदा यश मिळवायचं आणि नक्कीच अपयशामधून प्रयत्न करत गेल्यावर नक्कीच एक दिवस यशाची ज्योत आपल्याला दिसल्याशिवाय राहत नाही. आणि Jijau ंनी हे सांगितलं की राजे, तुम्ही अपयशानं खचून जाऊ नका. आणि आज प्रत्येक आई वडिलांनी हे आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे.
शिक्षकांनी ह्या गोष्टी, शिक्षक तर सांगतात, पण आईवडिलांनी सुद्धा ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की बाळा, तुला मार्क कमी पडले, ठीक आहे, परत एकदा प्रयत्न कर, कधी ना कधी तर यशस्वी होशील ना. आज कमी पडलेत, पुढच्या वेळेस कमी पडतील, पण एक दिवस असा येईल की जे ते पद आहे ना, ज्याच्यावरती तुला पोहोचायचंय, ते पद नक्की तुझं असेल. खरं तर Jijau ंनी या गोष्टी सांगितल्यानंतर सांगितले की राजे, तुम्ही स्वतःचेच विक्रम मोडा. राजे, तुम्ही स्वतःचेच विक्रम मोडा. आता ही गोष्ट खरं तर कुठंतरी वाटली, विक्रम म्हणजे काय आणि ते कसे मोडायचे? आता विक्रम म्हणजे काही नाही, आपण जेवढं यश मिळवलं होतं ना ते मोडायचं आणि त्याच्यापेक्षा जास्त यश पुढच्या वेळेस मिळवायचं. खरं तर एक गोष्ट सांगावीशी वाटते की यश ही गोष्ट आपल्याला कोणीच मिळवून देऊ शकत नाही. यश मिळवण्याची ताकद ही फक्त आपल्यातच असते. पराभव सुद्धा कोणीच आपला करू शकत नाही, पराभव सुद्धा आपण आपलाच करतो. म्हणून खऱ्या अर्थानं Jijau ंनी सांगितले की राजे, तुम्ही स्वतःचेच विक्रम मोडा. आपण बघतो आज फार मोठी कॉम्पिटिशन आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग, पोलीस भरती असेल, 7,000 जर फॉर्म असले तर त्यासाठी 70,000पेक्षा सुद्धा इच्छुक विद्यार्थी असतात, त्यांना ते फॉर्म भरायचे असतात. म्हणजे कुठेतरी एवढं मोठं कॉम्पिटिशन आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये जर टिकायचं असेल तर स्पर्धा ही दुसऱ्यांसोबत करून चालणार नाही, तर स्पर्धा ही स्वतःची स्वतःसोबतच करावी लागेल. आणि म्हणून कुठंतरी Jijau ंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं की राजे, स्वतःचे विक्रम तुम्ही स्वतःच मोडा. मग राजांनी आपण बघितलं की अफजल खान 12,000चं सैन्य घेऊन आला होता, राजांनी तो विक्रम मोडला. पुरंदरच्या तहाच्या वेळेस सिद्धी 50,000चं सैन्य घेऊन आला होता, राजांनी त्यालाही पराभूत केलं. शाहिस्ते खान 1 लाखाचं सैन्य घेऊन आला होता, राजांनी त्यालाही पराभूत केलं. आणि असे अनेक सरदार ज्याच्या सोबत होते, असा तो औरंगजेब, ज्यानं छत्रपती शिवरायांना पकडून ठेवायचा घाट घातला होता, राजा तिथूनही निसटून आले, त्याच्या हातावरती तुरी दिल्या आणि राजे तिथूनही निसटून आले. म्हणजे राजांनी प्रत्येक वेळेस स्वतःचं यश मोडलंय, स्वतःचा विक्रम मोडलाय. मागच्या वेळेस मी एवढे यश मिळवलंय ना, मला यावेळेस याच्यापेक्षा पुढचं यश मिळवायचंय. राजांनी हे ठरवलं आणि Jijau ंनी ती गोष्ट छत्रपती शिवरायांना सांगितली. आणि कुठंतरी आपण सुद्धा ती गोष्ट आपल्या स्वतःमध्ये आत्मसात केली पाहिजे की आपण कुठंतरी स्वतःचा विक्रम मोडला पाहिजे. मागच्या वेळेस मला एवढे मार्क्स पडले होते, नेक्स्ट टाइम मी ह्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करून जास्त मार्क्स पडेल. त्याला किती मार्क पडले, तिला किती मार्क पडले किंवा तिला किती मोठं यश मिळालंय, ती कितवी आली आहे, नाही, या गोष्टी लक्षात घेऊन जमणारच नाही, कारण कॉम्पिटिशन एवढी की आपण कोणाकोणाच बघत बसणार. आपल्याला आपल्या स्वतःचंच बघावं लागेल की आपल्याला मागच्या वेळेस एवढे मार्क्स पडले होते, पुढच्या वेळेस आपल्याला स्कोर जास्त करायचा आहे. म्हणजेच काय, तर स्वतःचा विक्रम आपल्याला स्वतःच मोडावं लागेल, असं मासाहेब Jijau ंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं. खरं खरं तर छत्रपती शिवरायांना ह्या सगळ्या गोष्टी मासाहेब Jijau ंनी सांगितल्या, पण छत्रपती शिवरायांकडे सुद्धा असे अनेक गुण होते की ज्याच्यामुळं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना यश मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज तिथपर्यंत पोहोचू शकले. खरं तर व्हिएतनाम नावाचा एक छोटासा देश या पृथ्वीवरती आहे. त्या देशावरती अमेरिकेनं तो देश काबीज करायचा असं अमेरिकेनं ठरवलं आणि अमेरिकेनं त्या देशासोबत लढाई करायची ठरवलं. पण अमेरिकेसारखा एवढा मोठा देश, ज्याच्याकडे एवढं मोठं आधुनिक शस्त्रास्त्रे आहेत, मिसाईल्स आहेत, पण तरीही 19 वर्ष व्हिएतनाम देश अमेरिकेसोबत झुंजत राहिला. 19 वर्ष. एवढासा छोटासा देश एवढ्या मोठ्या अमेरिकेबरोबर लढतो, ही काही सोपी गोष्ट नव्हती. 19 वर्ष लढत राहिला आणि ऐन टाइमला अमेरिकेला त्या देशानं हरवलं. आता त्यावेळेस अनेक पत्रकार त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष त्यांना विचारायला आले की तुमचा एवढासा देश आणि एवढ्या मोठ्या अमेरिकेला तुम्ही हरवलं, हे कसं शक्य झालं? आणि 19 वर्ष तुम्ही तिला झुंजत ठेवलं, ही काही सोपी गोष्ट नव्हती. हे ह्यांना तुम्ही कसं हरवलं? तेव्हा त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष असे म्हणतात, आणि खरं तर त्या उत्तरानं आपल्यालाही अभिमान वाटेल. ते राष्ट्राध्यक्ष काय म्हणाले माहितीये का? ते म्हणाले, माझा आदर्श दुसरा कोणी नाही, माझा आदर्श भारत देशातला जन्माला आलेला एक असा राजा आहे की ज्याचा युद्धनीतीचा अभ्यास करून मी या ठिकाणी अमेरिकेसोबत जिंकलो, आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे. खरं तर एवढा छोटा देश एवढ्या मोठ्या देशावरती त्यांच्यासोबत झुंजत राहतो आणि शेवटी जिंकतो, हे फक्त छत्रपती शिवाजी राजांचा युद्धशास्त्राचा अभ्यास केला म्हणून शक्य झालं, असे तिथले राष्ट्राध्यक्ष म्हणतात. ते एवढंच म्हणत नाही, ते पुढे म्हणतात की जर असा राजा आमच्या देशात जन्माला आला असता ना, जर असा राजा आमच्या देशात जन्माला आला असता तर नक्कीच नक्कीच आम्ही संपूर्ण जगावरती राज्य केलं असतं, असे तिथले राष्ट्राध्यक्ष म्हणतात. म्हणजे कुठंतरी छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास आपण फक्त आपलं काय, आपली जयंती आली ना 19 फेब्रुवारी आंबेडकर जयंती, हे आली का आपल्याला फक्त आठवणार छत्रपती शिवाजीराजे, मग मोठ्या मोठ्याने घोषणा देतो आपण, मग आपल्याला आठवणार की नाही आपण जयंती साजरी, मोठ्या मोठ्या आवाजात मग डीजे लावले जातात, गाणे लावले जातात. आणि आज दुर्दैव असं आहे की त्याच्यावरती अनेक व्यसन करून तरुण त्याच्यावरती नाचतात. पण खरं तर छत्रपती शिवाजीराजांनी काही यासाठी स्वराज्य निर्माण केलं होतं का? नाही. छत्रपती शिवाजीराजांनी प्रत्येक जणाला लक्षात घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि आपण त्यांच्या चरित्रातून काहीतरी शिकायला पाहिजे. खरं तर हेच छत्रपती शिवाजी राजांच्या आज इतिहासाचं गमक आहे. आज आपण त्यांचा इतिहास नुसतं वाचतो, आपल्याला चौथीच्या पाठ्यपुस्तकात शिकवलं जातं, आपल्याला प्रत्येक जणाला इतिहास होता, स्पेशल पुस्तक होतं, पण आपण ते ऐकलं, मनोरंजनासाठी ऐकलं, एवढे एवढे अफजल खानाला मारलं वगैरे वगैरे हे सगळं केलं छत्रपती शिवाजीराजांनी, आपण ते फक्त ऐकलं, सोडून दिलं. पण कुठंतरी त्यांचं एक सक्सेस होतं, 50व्या वर्षी ते स्वराज्य निर्माण करायचं होतं, 50व्या वर्षी. पण छत्रपती शिवाजी राजांनी 43व्या वर्षीच स्वराज्याची अर्धी निर्मिती केली आणि 47व्या वर्षीच छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला. म्हणजे ठरवलेले जेवढे वर्ष लागणार होते ना, त्यापेक्षा कमी वर्ष छत्रपती शिवाजी राजांना लागले. मग ते का लागले? तर त्यांच्याकडे असे गुण होते की खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी राजांना त्या गुणाचा उपयोग झाला. त्यांच्याकडे पहिला गुण होता की राजे प्रयत्न करत राहिले, सारखे प्रयत्न करत राहिले. एक लढाई झाली की दुसरी लढाई, एका खानाला पराभूत केलं की दुसऱ्या सरदाराला गाठायचं, त्याला पराभूत करायचं, तो किल्ला जिंकायचा. 1, 2, 3, 4 अशा किल्ल्यांची संख्या वाढवत वाढवत 350 किल्ल्यांपर्यंत स्वराज्य पोहोचलं. का? छत्रपती शिवाजीराजांच्या प्रयत्नांमुळं आणि त्यांच्या सोबत असलेल्या मावळ्यांच्या परिश्रमांमुळं आणि मावळ्यांच्या प्रयत्नांमुळं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजीराजे तिथपर्यंत पोहोचले गेले. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अपयश आल्यावर राजे थांबले नाहीत. राजांनी परत प्रयत्न केला, परत दुसरा प्रयत्न केला. अरे या युद्धनीती वापरून जमणार नाही ना, आता दुसरी. असं करत करत राजांनी प्रयत्न केला, प्रयत्न केला आणि मग राजांनी यश गाठलं. खरं तर आपण बघतो एखादा लाकूड तोड्या जेव्हा लाकडं तोडण्यासाठी जंगलामध्ये जातो, एखादं झाड गाठतो आणि मग त्या झाडाच्या फांदींवरती 1, 2, 3, 4 असे घाव करायला लागतो. असे 15 घाव केल्यानंतर ती फांदी थोडीशी तुटायला येते आणि 16व्या घावाला ती फांदी पूर्ण तुटते. तेव्हा आपल्याला असं म्हणता येईल का की 16व्या घावाला फांदी तुटली मग काय 15 घाव फुकट गेले, असं म्हणता येणार नाही. कारण 15 घाव सुद्धा तितकेच महत्वाचे होते ना. म्हणून प्रयत्न करत राहायचंय, म्हणून प्रयत्न करत राहायचंय. आपल्याला असं कुठेतरी वाटतंय यार आता नाही, आता बस झालं, बस झाले प्रयत्न आपले, आणखीन किती प्रयत्न करणार ना. पहिला अटेम्प्ट दिला आपण, दुसरा अटेम्प्ट दिला, क्लासच्या टेस्ट देतोय, कॉलेजच्या टेस्ट देतोय, कॉलेजचे प्रॅक्टिकल आहेत, आपल्याला नाही जमत आहे. त्यावेळेस आपल्या आईवडिलांना समोर आणा. आपल्या आईवडिलांची एवढी तळमळ असते, त्यांची स्वतःसाठी काही पर्सनल गोष्ट नसते की माझ्यासाठी हे माझ्या मुलानं करावं, कधीच नाही. आपल्या मुलाला ते कुठंतरी त्या स्थानावरती त्यांना बघायचं असतं आणि कुठंतरी ते आपल्याला नेहमी प्रेरणा देत असतात की बाळा तू हे करू शकतो. आणि म्हणून कुठंतरी आपल्या आईवडिलांसाठी प्रयत्न करत राहा, मनापासून प्रयत्न करत राहा. आणि एक दिवस असा येतो ना की नक्की नक्की आपल्याला ते यश मिळवल्याशिवाय आपण राहत नाही.
खरं तर एक फार सुंदर कवी एक फार सुंदर असं म्हणतात, फार सुंदर कविता आहे, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. समुद्रामध्ये फार मोठ्या मोठ्या लाटा असतात, फार मोठ्या मोठ्या लाटा असतात. मग त्याला जर घाबरत बसलो तर एकही जहाज या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर जाणार नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक नन्ही सी चींटी जब दाना लेकर चलती है, एक नन्ही सी चींटी जब दाना लेकर चलती है, मुंगी केवढीशी असते हो, एवढी एवढी छोटी असते, तो साखरेचा दाना तिच्यापेक्षा पण मोठा असतो, पण तरीही ती त्याला नेते. भिंतीवर चढते, परत पडते, भिंतीवर चढते, परत पडते, 100 वेळा प्रयत्न करते, पण तो दाना तिच्या घरापर्यंत, तिच्या वारुळापर्यंत ती नेतेच. एक नन्ही सी चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ते दीवारों पर वो 100 बार फिसलती है, चढ़ते दीवारों पर वो 100 बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना न अखरता है, लेकिन मेहनत तो उसकी कभी बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि खरं तर प्रयत्न करणंच फार महत्वाचं आहे. हजरजबाबीपणा, संवाद कौशल्य, रयतेविषयी प्रेम, आपुलकी, समय सूचकता, प्रयत्न, मेहनत, निष्ठा असे अनेक गुण राजांकडे होते. पण त्यानंतरचा सर्वात महत्वाचा गुण असा होता की आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. मी हे करू शकतो, I can do it. माहिती आहे औरंगजेब फार मोठा आहे, त्याच्याकडे फार मोठं सैन्य आहे, खूप किल्ले आहेत त्याच्याकडे, भारत देशातला सर्वात जास्त भाग त्याच्याकडे आहे. एकीकडे आदिलशाह आहे जो नागासारखा फणा काढून बसलाय, दुसरीकडे निजामशाह आहे की आपल्याला आपल्याला कधीच हे मदत करणार नाहीत. पण राजांना माहित होतं ना की मी हे करू शकतो, तो गुण होता ना राजांकडे, म्हणून राजे छत्रपती शिवाजी राजे हे स्वराज्य निर्माण करू शकले. त्यांच्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स होता. खरं तर सेल्फ कॉन्फिडन्स असेल ना तर माणूस नुसती उडी मारत नाही, तर तो झेप घेतो, आणि नुसती झेपही घेत नाही तर तो गरुड झेप घेतो. हे फक्त फक्त आणि फक्त शक्य होतं ते म्हणजे आपल्यातल्या असलेल्या सेल्फ कॉन्फिडन्समुळे, आत्मविश्वासामुळे. आपला अभ्यास खूप झालेला असतो, आपल्याला माहीत असतं की आता आपल्याला काय आउट ऑफ पडणार नाही, तर आपण चांगलं स्कोअर करणार. पण ऐन टायमाला आपण ते हॉलमध्ये पोहोचतो, आपल्याला पेपर द्यायचाच असतो, तोपर्यंत वाटतं यार आपण पोहोचू का रे तिथपर्यंत, पडतील का आपल्याला तेवढे मार्क, आपण जेवढी अपेक्षा केली आहे तेवढे पडतील का? माझ्यानं काय होतं की आपण जो अभ्यास केलेला असतो ना ते सगळं विसरून जातं, कारण आपल्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो ना की आपण हे करू शकतो.
हा गुण फक्त करिअरसाठी नाही, तर आपल्या जीवनामध्ये जितके संकट येतील ना, जितकी आपली लाईफ जितकी खडतर असेल ना, त्या खडतर लाईफमध्ये सुद्धा आपण हा गुण जर खऱ्या अर्थानं आत्मसात केला तर मला असं वाटतं की नक्कीच आपण त्या क्षेत्रातले, आपण जे ठरवलंय त्या करिअर मधल्या क्षेत्रातले सर्वोत्कृष्ट जे पद आहे, सर्वोच्च स्थान जे आहे ते गाठल्याशिवाय राहणार नाही, म्हणजेच शिवाजी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त.